दानशूर दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबीर. प्रबुद्धनगर त्रिरश्मी बौद्ध विहार येथे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या आदेशानुसार तसेच कर्तव्यदक्ष माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे यांच्या पुढाकाराने सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या माध्यमातून दानशूर दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिर राबविण्यात आले. या शिबिरामध्ये रक्तदाब, रक्तातील साखर, हृदयाची पट्टी आदी तपासण्या करण्यात आल्या. तसेच गोळ्या वाटप करण्यात आल्या. या शिबिराचा प्रबुद्धनगर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सामाजिक कार्यकर्ते दीपक उबाळे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, नंदिनी जाधव, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, महेंद्र जाधव, दीपक उबाळे, समाधान जाधव, संतोष मनोहर, शांताराम सोनोने, अशोक नेटावटे, संदीप शिंदे, नितीन शिरसाट, पंकज वाघ, विलास दिवेकर, किसन रोकडे, राजू सोनोने, मनोज गुंजाळ, रवी पारवे तसेच doctor Chandrakant Sonone, doctor Jayprakash Deore, doctor Pravin Bhamre, doctor Namdev Punjare, doctor Siddhesh Rathod, doctor Samruddhi Jagtap आदी सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा स्टाफ आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, तसेच सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आपण सर्व नानाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त जमलो आहोत. त्या निमित्ताने इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी प्रबुद्धनगर मधील रहिवासी तसेच माझे बंधू दीपक भाऊ उबाळे असतील, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या वहिनी ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, धीरज भाऊ शेळके आणि उपस्थित सर्व प्रबुद्धनगरमधील रहिवासी. आज भाऊंचा वाढदिवस आहे. भाऊ जरी परदेशात असले तरी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांच्या प्रतिनिधी म्हणून माझ्या वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या मार्फत आम्ही त्यांना खूप लाख मोलाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या आयुष्य भविष्यामध्ये त्यांना खूप यश यश लाभो, यशस्वी हो अशा शुभेच्छा देते. दीर्घायुष्य लाभो एवढ्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद.
आज प्रबुद्ध नगर या परिसरामध्ये आरोग्य शिबिर हे राबवण्यात येत आहे. आदरणीय माझे पती दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दीपक भाऊ उबाळे असतील, संतोष भाऊ मनोहर असतील, समाधान भाऊ असतील, आपले शांताराम भाऊ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रबुद्ध नगरला लोकांचे आरोग्य कसं सांभाळण्यात यावं याची एक खबरदारी म्हणून आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये सगळे प्रबुद्ध नगर मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला सांगायचं तर आदरणीय माझे पती जे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस असून त्या त्या संघटनेत ते बरेचसे काम ते करत असतात, ज्यामध्ये युवकांना रोजगार मिळवून देण्याचा असेल किंवा हॉस्पिटलला बऱ्याचशा अडचणी जर कुणाला येत असतील त्या सोडवणे असतील किंवा प्रभागामध्ये बऱ्याचशा समस्या असतात त्याचं सुद्धा निराकरण करणे हे त्यांचं ते स्वतःला त्या गोष्टीबद्दल सामावून घेत असतात आणि त्याचं निराकरण करत असतात. आपण बघितलं असेल आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून संपूर्ण लोंढे परिवार असेल लोकसेवेचं कार्य हाती घेऊन आणि त्यांच्या मार्गावर मार्गक्रमण करण्याचा कुठेतरी प्रयत्न करत आहोत. यापुढेही असंच कार्य आमचं सुरू राहील अशी ग्वाही देते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी किरण भाऊ शेळके असतील, नंदिनीताई जाधव असतील, जाधव सर आहेत आणि संपूर्ण प्रबुद्ध नगर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. विशेष पत्रकारांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
आमचे मार्गदर्शक, सर्वांच्या मनावर राज्य गाजवणारे, सर्वांच्या मनावर राज्य गाजवणारे आमचे कर्ते धरते, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस, आमचे आदरणीय बॉस दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रबुद्धनगर येथे आम्ही मोठ्या प्रमाणात कुठलाही कार्यक्रम असो हा नानाभाईंच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून घेत असतो. आणि आम्ही सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यावर शिबिर राबवलेलं आहे. आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी हे शिबिर घेत असतो आणि आम्ही ह्या वर्षी थोडं वेगळं केलेलं आहे का 2 दिवस शिबिर ठेवलेलं आहे. प्रबुद्धनगरमध्ये 2 दिवस शिबिर आहे. आज हेल्थ चेकअपचं सुशीला मल्टीस्पेशालिटीच्या वतीने केलेलं आहे आणि उद्या डोळ्यांचं म्हणजे नेत्र तपासणीचं शिबिर राबवण्यात आलेलं आहे. आम्ही भाईंचा वाढदिवस किंवा साहेबांचा वाढदिवस किंवा भूषण भाईंचा किंवा वहिनीचा हा वाढदिवस हा आम्ही दिवाळीप्रमाणे साजरा करीत असतो. आम्हाला वाढदिवस हा एक निमित्त आहे, पण आम्ही लोकांच्या सेवेमध्ये तात्पर्य असतो. लोकांना कुठल्याही गोष्टीचे कुठली काळजी असो, कुठलाही दवाखाना असो किंवा कुठली मदत असो, हे आम्ही वेळेवर करीत असतो. हे प्रबुद्धनगरच्या रहिवाशांना माहीत आहे. आम्ही लोकांच्या घरोपर्यंत जाऊन मदत करत असतो. कुठलीही गोष्ट असो, मग ती स्वच्छतेची असो, कुठलीही असो, शाळेची असो, कुठली असो, ती आम्ही मदत करत असतो. हे नानाभाईंच्या माध्यमातून. माथाडी महाराष्ट्र संघटनेचं हे केडर एक एक मोठं केडर आहे आमचं. तर त्या माध्यमातून आम्ही सर्वांना मदत करत असतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नाशिक तकसाठी रमेश खरात, सातपूर.